प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आपल्या गावातील लाभार्थ्यांची यादी कशाप्रकारे ऑनलाईन चेक करायची ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे किंवा या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला इथं आवास सॉफ्ट हा ऑप्शन दिलेला आहे. तो आवास सॉफ्ट ऑप्शन तुम्ही बघू शकतात. आवास सॉफ्ट हा ऑप्शन दिला आहे, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला पाच ऑप्शन दिलेले आहेत: data entry, report, F T O tracking, e payment आणि परफॉर्मन्स इंडेक्स या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं आपल्याला रिपोर्ट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, पुढे तुम्हाला नवीन पेज ओपन झालेलं दिसणार आहे. तिथं तुम्हाला ए बी सी डी या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले असणार आहेत. एमध्ये फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट, इथे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता house completed in financial year irrespective of target year या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर खाली आल्यावर सोशल ऑडिट रिपोर्ट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आपलं महाराष्ट्र स्टेट इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण पटकन आपलं महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करून घेऊयात. तर इथं आपण महाराष्ट्रावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढे तुम्हाला तुमचा जिल्हा, जो काही तुमचा जिल्हा असेल तो इथं सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका इथं सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमची ग्रामपंचायत जी काही असेल ती तुम्हाला इथं सिलेक्ट करायची. तर इथं आपण एक रँडमली कोणती पण ग्रामपंचायत इथं घेतोय. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला फायनान्शियल वर्ष इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण फायनान्शियल वर्ष इथं दोन हजार पंचवीस सव्वीस हे सिलेक्ट करतोय. सॉरी मित्रांनो, इथं आपण दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला स्कीम निवडायची आहे. तर इथं आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला हा कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा इथं व्यवस्थित फिलअप करायचा आहे. तर इथं अठ्ठ्याहत्तर वजा चाळीस तर किती होत आहेत इथं, ते इथं टाकायचे.
आणि सबमिट हा ऑप्शन दिला आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या प्रकारे इथं विंडोज ओपन झालेली दिसणार आहे, जिथे तुम्हाला थोडा वेळ थांबायचं आहे. तर इथं आपण आता स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमच्या गावातील रुरल हाऊसिंग रिपोर्ट म्हणजे इथं beneficiary father spouse name registration number या प्रकारे इथं दिलेला आहे. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता की तुमच्या गावातील किती लोकांना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभ देण्यात आलेला आहे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये त्याची यादी इथं दिलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची लाभार्थी यादी बघू शकता. जर तुम्हाला या यादीची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर इथं डाउनलोड पी डी एफ हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील बेनिफिशरी इथं डाउनलोड फाईल अगेन म्हणजे मी ही P D F already download झाली त्याच्यामुळे इथं दाखवते. तर इथं डाउनलोड अगेन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ती यादी या प्रकारे इथं दिसणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जेवढेही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थी असतील त्यांची यादी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांची यादी अशा प्रकारे आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये बघू शकतील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.